नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या प्रोमोमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे, सायलीच्या दारावरती एक बाबा आलेला असतो आणि त्या बाबांना सायली विचारते, माझ्या खूप जवळचं नातं मला निभावणं कठीण जाईल का? त्यावेळेस ते बाबा म्हणतात, हे तुझ्या हातातलं जे आहे ते नुसतं काळं मणी नाही आहे, ते मंगळसूत्र आहे, ते गाठ आहे तुमच्या दोघांची देवाने बांधलेली. आई गं, हे तुम्ही आम्ही नाही तर हे देवाने तुला त्याच्यासोबत जन्माजन्मासाठी बांधलेलं आहे आणि तुझं नातं खूप छान आहे आणि बळकट आहे, ह्या नात्याला कधीही नजर लागणार नाही, असं तो तिला खूपच छान आश्वासन देतो आणि धीरसुद्धा देतो. तर इकडे सुभेदारांच्या घरी सगळेजण सायलीच्या आठवणी हे एका खोक्यामध्ये घालत असतात. त्यावेळेस प्रताप अर्जुनला म्हणतो, तू जे हे सगळं इतक्या लवकर स्वीकारलं आहेस ना ते तुझ्यासाठी चांगलं आहे. त्यावरती अर्जुन प्रतापला म्हणतो, तुम्हाला कोणी म्हणलं मी हे स्वीकारलं आहे? नंतर तो कल्पनाकडे वळतो आणि म्हणतो, मम्मा तुझ्या लाडक्या तन्वीला विचार, मोबाईलमधले फोटो डिलीट करता येतात पण मनातल्या गोष्टी आणि मनातल्या आठवणी ह्या कायमस्वरूपी असतात, त्या कशा डिलीट करायच्या ते तरी जरा विचार. आता असा प्रश्न केल्यानंतर अर्जुनकडे सगळेजण पाहायला लागलेले आहेत. तर इकडे आपल्याला पाहायला मिळेल की कशा प्रकारे बाबांनी तिला संकेत दिलेला आहे की जे तुझं आहे ते तुझ्याजवळ नक्कीच येणार आहे. तर ते जाता जाता सायलीला हे सुद्धा म्हणतात की बेटा काळजी करू नकोस, उद्याचा सूर्य उगवायला वेळ लागत नाही आणि ते तुझ्याजवळ नक्कीच येणार आहे. तर बाबांनी तिला खूप छान संकेत दिलेला आहे. अर्जुन आणि सायली हे एकत्र येणार आहेत. कसा वाटला एपिसोड कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.